प्रकाश आंबेडकर साहेब मागेही म्हणले होते की ते विष घालणार आहेत सलाईनमधून म्हणजे. आणि त्यांना आताही काहीतरी माहिती मिळाली, कुठं क्लिप व्हायरल करणारे आणि काय काय करणारे म्हणले त्याला,
एडिटिंग.
एडिटिंग करणार आहेत, याचं तोंड त्याला जोडेव, त्याचं मुंडकं त्याला जोडेव, ते रेकॉर्डिंग आणणार आहे जणू कुठून. आणि फडणवीस साहेबांचं काम आहे. फडणवीस साहेबांनी इतक्या खालच्या विचाराचा एवढा मोठा गृहमंत्री माणूस, एवढा मोठा पक्षाचा लीडर, चिल्लर चालेल. मला काय होईल त्यांनी, मला काय होईल त्यांनी व्हिडिओ केला काय, मी वाटत नाही. तुम्ही व्हिडिओ करा, जेलमध्ये टाका, SIT लावा, SIT ला नाही जुळलं तर ते ED आणा, तिला नाही जुळलं CBI आणा, तुम्हाला काय आणायचं आणा. मी जेलमध्ये सडन पण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस साहेब सुट्टी नाही. मी जातीला फसून जातीशी गद्दारी करून माझी इमानदारी विकू शकत नाही, माझी जात माझ्या स्वार्थासाठी मी नाही विकू शकत. तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा नाही तर काय करा, काय याचं व्हिडिओ काय याचं काय बनवतो, काय बनायचं बनव, त्या टायमाला बघू काय असेल, त्या टायमाला बघू. आणि तुम्हाला मराठा बी त्या टायमाला काय ते सांगा.
जर आज अंमलबजावणीचा विषय झाला नाही कॅबिनेटमध्ये तर ही सभा होणार आहे 1000 एकरमध्ये, ती कुठे होणार आहे, कशी होणार, ठिकाण ठरले?
नाही. आता ते हो द्या ना. जर यांनी आमच्यावर अन्याय केला, आज अंमलबजावणी नाही केली आणि आचारसंहिता जर लावली तर मात्र आम्ही आमची बैठक अगोदर बोलवणार आहे महाराष्ट्रातली, त्याच्यानंतर आम्ही सभेचे ठिकाण आणि ती वेळही ठरवणार आहे. हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत, पण बैठक आम्हाला वेगळ्या कारणासाठी घ्यायची जाहीरच, आणि कार्यक्रमाचा विषय तो सुद्धा त्याच बैठकीत होईल, पण तो वेगळा विषय. आणि तो व्हिडिओचा जो विषय म्हणले तुम्ही, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते असं माझे यांनी सांगितलंय आंबेडकर सरनी, की हे सगळे त्यांचे, त्यांचा कोणता शेल असतो ते बनवणार, खूप लांबूनच्या लोकांना देणार, तुमची बदनामी करणार. मी माझ्या समाजाच्या कल्याणासाठी लढतोय म्हणून हे बदनामी करणार काय त्यांचे त्यांना माहिती आहे कशाची रेकॉर्डिंग घेती आणि व्हिडिओ बी कशाचे, या दोन्ही गोष्टी त्यांना माहिती आहेत. पण समाज मग देवेंद्र फडणवीसला कळण काय असतं, दुसऱ्याची बदनामी केल्यावर स्वतःच काय होतं मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येईल. आता मात्र आयुष्यातली ही मोठी चूक आहे. आणि ते बदगे कार्यकर्ते ते ते भंगार कामाला लावित घेण्या देण्याचे, त्याच्याकडे व्हिडिओ दी, याच्याकडे रेकॉर्डिंग दी, तिकडे त्यांना खाऊ पिऊ घाल, ते मागचे बी त्यांनीच नेलेले आहेत. फडणवीस साहेबांचंच कार्य आहे हे सुद्धा. मागचं सुद्धा इथून पुढे तरी फडणवीस साहेब तुम्हाला या प्रेसच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही ह्या चुका करू नका. कुठं प्रेसला बसव, ह्यो फोड्यो त्यो फोड्यो, आमचा पोरग फोड्यो, त्याला नेऊन तिथं मीडियात बोलायला लाव, हे चाळे फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुम्ही करू नका. हे असले व्हिडिओ व्हायरल कर, तुमचे ते कोणता IT आहे त्याच्याकडे दे, ते काय म्हणते एडिट कर, कुठं रेकॉर्डिंग आण ती दी, हे चाळे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही करू नका आणि माया नादी लागू नका. नसलेलं तुमचं काय म्हणतात ना, तुम्हाला आता कुणीच खेटलं नसत, नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता तुम्ही माया नादी लागू. तुम्हाला एकच पर्याय, अंमलबजावणी देणे, गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे.